आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने बेमुद्दत आमरण उपोषण करण्यात येत आहे सदर उपोषणामध्ये मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातील पदाधिकारी हे उपोषणास्थळी सहभागी आहेत आणि सदर उपोषणामध्ये मराठवाड्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या भ्रष्टाचाराविरोधात वेग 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 उपोषणामध्ये बसलेले आहेत जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा उपोषण चालणार आहे सदर उपोषणामध्ये लातूर जिल्ह्यातील देवणू तालुक्यांत देवणू तालुक्यामध्ये पंचायत समिती अंतर्गत रोजगार हमी योजनेअंतर्गत कामे न करताच लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करण्यात येत आहे सदर गौंडगाव येथे अठरा लाखाचा काम आहे काम न करताच साडेतीन लाख रुपये उचलण्यात आलेले आहेत आणि देवणी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व विस्तार अधिकारी हे गेंड्याचे कातडीचे असून अनेक वेळा तक्रार देऊनही त्याची दखल घेत नाहीत व खोटा चौकशी अहवाल देत आहेत आणि लातूर जिल्ह्यातील जे पंचायत जिल्हा परिषद अंतर्गत जे डिप्टी सीओ आहेत सीओ आहेत हे त्यांच्याकडून लाच घेऊन सदर भ्रष्टाचाराची चौकशी किंवा कारवाई करण्यात तयार नाहीत त्यामुळे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण चालणार आहे व देवनी एसबीआय स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये लहान मुला शिक्षक जे शाळेत जे मुलं शिकत आहेत किंवा गोर गरिबांकून इन्शुरन्सच्या नावाखाली हजारो रुपयाची मॅनेजर पैसे उकळत आहे तर सदर मॅनेजरवर गुन्हा दाखल करण्यात यावे व तसेच निलंगा उदगीर लामोटा तोगरी दोनशे कोटी रुपयाचा काम आहे आणि काम अर्धवट करून गुत्तेदार हा पसार झालेला आहे तर तात्काळ हे काम करण्यात यावे तसेच नागराळ येथे जे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे जे काम आहे ते तात्काळ चांगल्या पतीने काम व्हावे निकट दर्जाचे काम होत आहे कार्यकारी अभियंता व उपअभियंता सदर गुत्तेदाराला पाठीशी घालत आहेत त्यामुळे हे जे जे मागण्या आहेत आपल्या मराठवाड्याचे आमच्या आमच्यासोबत जे आहेत ते आपल्या आपल्या मागण्या बोलतील जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा आम्हाला उपोषण चालणार आहे